माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो, ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार उत्तरार्ध अभिवाचन करत आहे. अध्याय 78 ते 80, अगस्त्यकृत सारांश कथन, ग्रंथ महात्म्य, ग्रंथ समाप्ती आज पूर्ण होत आहे. श्री गणेशाय नमः. कार्तिकेय अगस्त्यंना म्हणाला, हे तपोनिधी, मी तुम्हाला काशीखंड निरूपण केले. त्यामध्ये क्रमवार अनेक कथा सांगितल्या. तुम्ही विचारलेल्या अनेक प्रश्नांची सविस्तर उत्तर दिली. त्या कथा तुम्हाला आठवतात का? त्या तुम्हाला संक्षिप्त रूपात पुन्हा सांगता येतील का? अगस्ती म्हणाले, कुमारा, तू महाविद्वान, गुणवान चातक पृथ्वीवरचे संपूर्ण पाणी पिऊ शकत नाही. कपोत पक्षी गरुडाप्रमाणे पंख पसरून महावेगाने उड्डाण करू शकत नाही. त्याप्रमाणे मलाही तू सांगितलेल्या सर्व कथा सविस्तर सांगता येणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्या कथांची मी संक्षिप्ताने उजळणी करण्याचा प्रयत्न करतो. अगस्तीने काशी विश्वनाथाचे दर्शन स्मरण केले. मग देवादिकांना मनुष्याचे तप कसे बघवत नाही? ब्रह्मदेव इंद्रादी देवांना आपल्या तपाची कशी भीती वाटली? विंध्य पर्वताने उन्मत्त होऊन मेरू पर्वताशी स्पर्धा कशी केली? त्याचे काय परिणाम झाले? विंध्याचलाच्या संकटापासून सृष्टीला वाचवण्यासाठी देवांनी आपल्याला काशीतून कसे बाहेर काढले? त्याला विनम्र करून आपण लोपमुद्रेसह दक्षिण यात्रा करीत कुमाराच्या दर्शनास कसे आलो? शिव शर्मा ब्राह्मणाला विविध सूक्ष्म लोक कसे दिसले? विष्णुदूतांनी शिवशर्माला त्या लोकांविषयी काय माहिती सांगितली? त्या लोकांचे स्वामित्व विविध देवांना कसे प्राप्त झाले? काशीमध्ये लिंगस्थापना करून अनेकांनी कशी शिवाराधना केली ते सांगितलं. अगस्तीने कुमाराने वर्णन केलेल्या सर्व कथा, शिवलिंगाच्या तीर्थाच्या स्थापना, त्यांचे महात्म्य इत्यादी सर्व गोष्टी क्रमाने सांगितल्या. त्यांनी दिवोदासाला ब्रह्मदेवाने काशीचे स्वामित्व का व कशासाठी दिले? शिवाने पार्वती अन्य देवांचं मंदराचलावर कसे वास्तव्य केले? काशी वियोगाने त्याची काय अवस्था झाली? देवदासाच्या आचरणातील चारित्र्यातील दोष काढण्यासाठी त्याने पाठवलेल्या योगिनी, सूर्य, ब्रह्मदेव सर्वांनी काय प्रयत्न केले? स्वामी कार्यात अपयश आल्यावर त्यांनी काय केले? गणेश, विष्णू यांची युक्ती सफल होऊन शंकराचे काशीमध्ये कसे पुनरागमन झाले? त्यानंतर हेमाद्रीची कथा, दक्षाची कथा, दुर्गासुरांची कथा, काशी विश्वेश्वर महात्म्य अशा सर्व मनोहर कथांची थोडक्यात पुन्हा उजळणी केली. अगस्तीने काशीखंड सारांशरूपाने पुन्हा उद्धृत केले. लक्षपूर्वक श्रवण केल्यामुळे त्यांना हे शक्य झाले. कुमाराने त्यांचे कौतुक केले. तेव्हा कुमारा, तू काशीखंड निरूपण केले म्हणून माझ्या अंतःकरणातील आनंदवनाच्या विरहाचे महादुःख थोडे तरी सौम्य झाले असे म्हणून अगस्त्यने त्याचे आभार मानले. त्यानंतर कार्तिकेयाने अगस्तींना काशीखंड ग्रंथाचे महात्म्य, त्याचे श्रवण पठण केल्याने काय फलप्राप्ती होते ते सांगितले. तो म्हणाला, मुनिवर्य, हा ग्रंथ साक्षात शिवस्वरूप आहे.
सागरांमध्ये जसा क्षीरसागर तसा ग्रंथामध्ये हा ग्रंथ सर्वश्रेष्ठ. हा इह परलोकी सौख्य मिळवून देणारा महान ग्रंथराज. याचे नाव घेणाऱ्याची जन्मांतरीची पातके दग्ध होतात, त्याला यमधर्म वंदन करतो. या ग्रंथाला नमस्कार केल्याने, काशी विश्वनाथाचे सहस्रकमळांनी पूजन केल्याने श्रेय मिळते. या ग्रंथाचे यदृच्छया श्रवण घडले तरी गंगाजलाने शिवपूजन केल्याचे पुण्य लाभते. त्याच्या पितरांचा उद्धार होऊन ते कैलासात जातात. जेथे हा ग्रंथ आहे तेथे सर्व देव देवता, ऋषी मुनी, तीर्थ, पवित्र स्थान, कैलास, वैकुंठादी लोक एकवटून राहतात. हा ग्रंथ नित्य श्रवण पठण केल्याने श्रोता वक्ता पावन होऊन शिवलोकी जाता. या ग्रंथावर प्रीती असणारे शिवाला अत्यंत प्रिय असतात. ज्या नगरात या ग्रंथाचा सन्मान होतो ते नगर शिवपुरीच होय. तेथील लोकांची विघ्ने दूर होऊन ते सुखी होतात. ज्यांना परिस्थिती अनुकूल नाही त्यांनी काशीला जाणाऱ्या यात्रेकरूंना सद्भावाने शक्य असेल ती मदत करावी. शिवाला माझा नमस्कार सांगा असे म्हणावे, म्हणजे त्यांनाही काशी यात्रेचे पुण्य मिळते. कुमार पुढे म्हणाला, मुनिवर्य, कलियुगात अमर्याद पापाचरण करणाऱ्या मनुष्यांना कोणतेही प्रायश्चित्त नसल्यामुळे शुद्ध करून घेता येत नाही. अशांचा ब्रह्मदेव विष्णूही स्वीकार करत नाही, तीर्थाचेही काही चालत नाही. असे पातकी जीव अनंत युगे नरकयातनाच भोगतात. कल्पानुकल्प क्षुद्राधिक्षुद्र योनीत जन्म घेता. अशांनी स्वतःची दुर्गती टाळण्यासाठी दुष्कर्मापासून परावृत्त होऊन सद्भावाने काशीखंडाचे श्रवण पठण केले. काशीमध्ये गंगा स्नान करून विश्वनाथाचे पूजन केले. काशीत वास्तव्य करून तेथील पंचक्रोशीतील तीर्थाची यात्रा केली. तेथे ज्ञान, स्नान, दान, अभिषेक, शिवस्तोत्र, शिवमंत्र पठण केले तर मी स्वतः त्यांचा उद्धार करीन असे रहस्यमय अभिवाचन शंकराने पतिताच्या कल्याणासाठी पार्वतीला दिले आहे. या ग्रंथाचे भक्तीने श्रद्धेने वाचन केल्यास शिवाच्या कृपाप्रसादाने सर्व पातकांचे क्षालन होईल, दुःख संकटे व्याधीचे निवारण होते. याही कारणे परमार्थिक उत्तम स्थिती प्राप्त होईल, शिवाचे सानिध्य लाभेल. काशीखंड ग्रंथाचे काशीचे महात्म्य वर्णन करून कुमार अगस्तींना म्हणाला, मुनिवर्य, 29व्या द्वापार युगात तुम्हाला आनंदवनात पुन्हा जाता येईल. तोपर्यंत तुम्ही काशीखंड ग्रंथाचे चिंतन मनन करीत जा. या दक्षिण प्रांतातच निवास करा. त्याचे बोलणे ऐकून अगस्ती, लोपामुद्रा या दोघांना अत्यंत समाधान वाटले. या ग्रंथाच्या शेवटी शिवदास गोमा कवी म्हणतो, संस्कृत ग्रंथ खोल विहिरीतील पाण्यासारखा असतो. ते पाणी काढण्यासाठी पात्र लागते, दोर लागतो, कष्ट पडतात. पण मराठी भाषेतील ग्रंथ नदीच्या प्रवाहासारखा असतो. यातील अर्थाचे, बोधाचे, भक्तीचे जलप्राशन करण्यास कष्ट पडत नाही.
गुरुचरणी मस्तक ठेवून मी हा ग्रंथ समाप्त करीत आहे. या ग्रंथात जे जे न्यून असेल ते तुम्ही श्रोत्यांनी पूर्ण करून घ्यावे. भाविक हो, अशा प्रकारे काशीचे शिवाचे महात्म्य विशद करणारा श्री काशीखंड कथासार हा सार रूप पुण्य ग्रंथ आज भाद्रपद पौर्णिमा शके 1930 रोजी सोमवारी प्रदोष समयी सद्गुरू श्री गजानन महाराज, भगवान श्रीकृष्ण, भगवती महालक्ष्मी, काशी विश्वनाथ, हिमालयातील नाथ सिद्धांच्या परमकृपेने लिहून पूर्ण झाला. या ग्रंथाच्या श्रवण पठणाने तुम्हा सर्वांचे कल्याण हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. श्री काशीखंड उत्तरार्ध समाप्त. श्री काशीखंड कथासार ग्रंथ संपूर्ण. श्री पार्वती परमेश्वराभ्याम समर्पयामी. शुभम भवतु. या ठिकाणी आपण श्री काशीखंड कथासार जे अभिवाचन ऐकले त्यात ज्या काही त्रुटी असतील त्या माझ्या आहेत. जे काही चांगलं असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. पुनश्च सगळ्यांना नमस्कार करते. या ठिकाणी श्री काशीखंड कथासार समाप्त झाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.